नमस्कार, Sushmita recipes and vlog तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजपर्यंत मी ज्या रेसिपीज बनवल्या, तुमच्यासोबत शेअर केल्या, त्याचबरोबर माझं जे चॅनल आहे त्याला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलात. आता आजपासून मी तुमच्यासोबत इंटरॅक्ट होणार आहे, म्हणजे रेसिपीसुद्धा दाखवणार आहे, त्याचबरोबर मी स्वतः प्रेझेंट तुमच्यासमोर करणार आहे. माझी पहिलीच वेळ आहे. आजपासून मी तुम्हाला माझे रेसिपीज, त्याचबरोबर मी स्वतः प्रेझेंट होणार आहे तुमच्यासोबत. या येणाऱ्या सर्व व्हिडिओजना तुम्ही प्रतिसाद द्याल. त्याचबरोबर आज आपण आपल्या सगळ्यांची आवडती रेसिपी म्हणजेच आवडता पदार्थ म्हणजेच pavbhaji, तर pavbhajiच्या रेसिपीसोबत आज आपण सुरुवात करूयात. अगदी 10 मिनिटात होणारी आणि झटपट होणारी, कुकरमध्ये होणारी, इतकी सुंदर जशी बाहेर हॉटेलमध्ये मिळते त्या ही अशी रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात.
इथे मी भाज्या ज्या आहेत त्या चॉपरमधून बारीक करून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये कांदा घेतलेला आहे, त्यानंतर टोमॅटो घेतलेला आहे, फ्लॉवर घेतलेला आहे, सिमला मिरची घेतलेली आहे, बीट घेतलेला आहे आणि बटाटे घेतलेले आहेत. त्याचबरोबर मटारसुद्धा घेतलेले आहेत. तर टोमॅटो 2 घेतलेले आहेत, फ्लॉवर पाव किलोचा गड्डा घेतलेला आहे, त्यानंतर 2 सिमला मिरची, अर्ध बीट घेतलेला आहे, 2 बटाटे घेतलेले आहेत आणि 3-4 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि पाव किलो मटार घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीनं मी ही pavbhaji बनवत आहे. 4 लोकांसाठी सफिशियंट होते ह्या ज्या प्रमाणात तुम्ही बनवलीत तर. तर आता मी इथे तेल गरम करायला ठेवत आहे, कुकरच घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घेणार आहे. तूप थोडं घट्ट होतं. तूप वितळल्यानंतर त्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. गॅस मिडियमच ठेवलेला आहे. कांदा चांगला ब्राऊन कलरपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा एका साईडला घेतला कारण 1 चमचा मला त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची होती म्हणून. तर मी आलं लसूणची पेस्टसुद्धा मिक्स करून घेतलेली आहे. कांदा मीडियम गॅसवर ब्राऊन कलर येईपर्यंत चांगला परतून घेतलेला आहे. त्यानंतर मी त्यामध्ये टोमॅटो घातलेले आहेत. या सर्व भाज्या मी चॉपरमधून कट करून घेतलेल्या आहेत, का तर लवकर शिजतील म्हणून आणि स्मॅश व्हायलासुद्धा प्रॉब्लेम येत नाही, स्मॅश सहजपणे आपण करू शकतो म्हणून मग मी बारीक चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण अर्धा चमचा हळद, 2 चमचा लाल तिखट, 2 चमचा कांदा लसूण मसाला आणि 2 चमचा मी pavbhaji मसाला त्यामध्ये घालून घेत आहे. त्यानंतर हे चांगलं परतून घ्यायचं आहे, बारीक गॅसवरच परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये परत अर्धा चमचा धणेपूड घालून घेतलेली आहे. सर्व भाज्या ह्या बारीक गॅसवरच आपण परतून घेत आहोत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये बीट घालणार आहोत. आता कांदा टोमॅटो घातल्यानंतर थोड्या वेळाने बीट का घालतोय, तर कांदा टोमॅटोला जो कलर येणार आहे तो लाल कलर येतो, म्हणजे pavbhajiला जसा कलर असतो ना नॅचरली, तसा आपण कलर येण्यासाठी बीट फोडणीमध्येच घातलेला आहे. त्यानंतर 2 चमचे मीठ घालून घेतलेलं आहे आणि हे चांगलं परतून घेतलेलं आहे. आता बघा कलर बीटाचा उतरत आहे. तर मी आता झाकण ठेवलेलं आहे, एक 3-4 मिनटं झाकण ठेवलेलं आहे. झाकण काढल्यानंतर बघा तेल पण सुटलेलं आहे आणि कलरसुद्धा लाल कलर आलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण सिमला मिरची, फ्लॉवर, मटार, बटाटा असं सर्व भाज्या ज्या आहेत त्या घालून घेणार आहोत आणि त्यासुद्धा चांगल्या परतून घेणार आहोत. मटार आता मटारचा सीझन चालू आहे तर मटार मी फ्रोझन घेतलेले नाही आहेत, जे मटार बाजारात आता अवेलेबल आहेत तेच मी घेतलेले आहे. त्यानंतर बटाटासुद्धा आपण त्यामध्ये घालून घेतला आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे. हा जो मसाला आहे हा सर्व भाज्यांना लागला पाहिजे अशा पद्धतीनं आपण हे चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी एका साईडला पाणी तापवायला ठेवलेलं आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. पाणी तापल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहोत, म्हणजे भाज्या अजून लवकर शिजतील आणि भाज्यांची जी चव आहे म्हणजे ही जी pavbhajiची चव आहे ती तशीच राहते, म्हणून आपण त्याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. आता हे चांगलं मिक्स करून घेऊयात आणि परत आपण वरून त्यामध्ये अर्धा चमचा pavbhaji मसाला परत घालायचा आहे. तर अशा पद्धतीनं उकळी यायला सुरुवात झालेली आहे. ही हार्डली 10 मिनिटात होणारी रेसिपी आहे, अगदी 10 मिनिटात होते. जर तुम्हाला टिफिनला द्यायची असेल लहान मुलांना किंवा तुम्हालासुद्धा ऑफिसला जात असाल तर टिफिनसाठी हा पदार्थ तुम्ही देऊ शकता. अगदी इन्स्टंट होणारा प्रकार आहे. फक्त आदल्या दिवशी तुम्ही सर्व तयारी करून ठेवली पाहिजेत. तर आता इकडे कुकरच्या शिट्ट्या होत आहेत, साधारणपणे एक 3-4 शिट्ट्या मी करून घेतल्या मीडियम गॅसवर. आता ब्रेड जे आहेत हे ताजेच ब्रेड आहेत, म्हणजेच पाव. तर आता हे पावसुद्धा आपण भाजून घेणार आहोत. तर मी अशा पद्धतीनं भाजते, एकाचे 2 भाग करते आणि बटरमध्ये किंवा तुपामध्ये मी भाजून घेत असते. तर आता मी हे ब्रेड जे आहेत हे ब्रेड आपण कट करून घेत आहे. आता हे सुद्धा एका साईडला मी कट करून ठेवले. कुकर जो आहे भाजीचा तो गार झालेला आहे. तर आता आपण ओपन करूयात. तर वास इतका मस्त सुटलेला, अगदी हॉटेलमध्ये जशी pavbhaji मिळते त्या पद्धतीनं वास सुटलेला. तर आता हे सर्व भाज्या आपण स्मॅश करून घेऊयात, चांगले स्मॅश करूयात. साधारणपणे एक 3-4 मिनटं तर स्मॅशला लागतातच. तर अशा पद्धतीने मी स्मॅश केलेला आहे. अजून तुम्हाला स्मॅश करायचं असेल तरी करू शकता. आम्हाला अशीच भाजी आवडते तर मी अशा पद्धतीनं केलेली आहे. आता आपण फोडणीच्या भांड्यामध्ये बटर, 1 चमचा बटर आणि 1 चमचा तूप घेतलेला आहे. आता हे दोन्ही वितळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा pavbhaji मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. हे लाल तिखट जे आहे हे कलरचं लाल तिखट जे बाजारात मिळतं ते आहे. तर pavbhajiला जो अजून लाल कलर येण्यासाठी हा वरून तडका दिला जातो. तर अशा पद्धतीनं मी तडका दिलेला आहे. जास्त गरम केलेला नाही आहे, कारण नाही तर मग फोडणी जळू शकते. हे जे लाल तिखट आहे हे जळू शकतं, pavbhaji मसालासुद्धा जळू शकतो आणि भाजीला एक करपट असा वाससुद्धा येऊ शकतो. म्हणून मग मी वितळल्यानंतर लगेचच टाकला आणि गॅस बंद केला आणि ही जी फोडणी आहे ही यामध्ये मी घातलेली आहे. आता मिक्स करून घेऊयात आणि परत गॅसवर गरम करण्यासाठी ठेवून देऊयात. एका गॅसवर मी भाजी गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. ऑलरेडी गरम होती पण परत एकदा गरम करून घेतलेली आहे. आणि आता आपण ब्रेड भाजून घेऊयात. तव्यावर बटर घातलेलं आहे, भरपूर असं बटर घातलं आणि तव्यावर दोन्ही साईडनं हे ब्रेड जे आहेत, हे पाव जे आहेत हे आपण चांगले भाजून घेऊयात. तर खूप सुंदर अशी pavbhaji तयार होते जर तुम्ही अशा पद्धतीनं बनवलीत तर नक्की ट्राय करून बघा. तर दोन्ही साईडनं चांगले भाजून घेते मी, खरपूस असे क्रिस्पी असे. तर अशा पद्धतीनं pavbhaji तयार झालेली आहे. आता आपण डिशमध्ये सर्व करूयात. तर pavbhaji जर तुम्हाला अजून घट्ट हवी असेल तर तुम्ही घट्ट करू शकता, अजून स्मॅश हवी असेल तर तुम्ही स्मॅशसुद्धा करू शकता. आता इथे कांदा, कोथिंबीर आणि लिंबू हे तर हवंच, त्यामुळं मग मी ते एका डिशमध्ये घालून घेतली. ही पावभाजीचीच डिश आहे, तर ती मी अशा पद्धतीनं सजवली, जशी मला जमते तशा पद्धतीनं मी सजवलेली आहे. वरून कोथिंबीर आणि थोडंसं बटर त्यामध्ये घालून घेतलेलं आहे. मस्त अशी pavbhaji तयार आहे. बघा करून, नक्की बघा, नक्की ट्राय करून बघा. लहान मुलांना टिफिनमध्ये, ऑफिसला जाणाऱ्यांसाठी अगदी झटपट होणारी रेसिपी, किंवा कोणी पाहुणे येणार असतील आणि 10 मिनिटात ही रेसिपी तुम्ही तयार करू शकता. फक्त तयारी थोडीशी आधी करावी लागते, कारण ह्या सगळ्या भाज्या ज्या आहेत ह्या भाज्या निवडून स्वच्छ करून बारीक चिरून घ्याव्या लागतात. अशा प्रकारे तयार आहे झटपट होणारी pavbhaji.
काय मग कशी वाटली पावभाजीची रेसिपी? आवडली ना? नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.